राहिला.
सगळे नका येऊ रे दादा.
मनूच्या छातीवरती चढून उभा राहिला. मनूच्या छातीवरती चढून उभा राहिला. भरकटत राहिला समाज भीमानंतर. भरकटत राहिला समाज भीमानंतर. ज्यांनी त्यांनी स्वार्थ त्यांचा घेतला पुरवून. ना झुकला कुणा पुढं हो, ना झुकला कुणा पुढं हो. सिंहाचा खरा छावा तो करण्या समाज भीम जागा भीमा परी झटला. मनूच्या छातीवरती चढून उभा राहिला. होती गरज देशा पुन्हा भीमरायाची, करण्या क्रांती इथे नव्या जोमाने. होती गरज देशा पुन्हा भीमरायाची, करण्या क्रांती आता इथं नव्या जोमानी. गरजून उठला वाघ तो न्याय देण्या बहुजना हो. गरजून उठला वाघ तो न्याय देण्या बहुजना हो. बाळासाहेबात आम्हा प्रज्ञा सूर्य दिसला, मनुच्या छातीवरती चढून उभा राहिला. करू पाहत होत होते.